उन्हाळा, पावसाळा, हिवाळा कोणताही ऋतू असो, आता आपलं इडली बनवणं झालं अगदी सोपं. घेऊन आले आहे तुमच्यासाठी खूप छान ट्रिक सोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपली इडली अगदी मऊ लुसलुशीत अशी होणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती छान इथं आपली ही इडली बनवून तयार झालेली आहे. किती मऊसूत अशी जाळीदार अशी इडली आपली इथे बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही अगदी टम्म फुगलेली आहे, कुठेही ही बसकी झालेली नाही किंवा चपटी झालेली नाहीये. हिवाळा आहे तरी आपलं पीठ अगदी छान असं फुलून तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान आपलं इथं पीठ बनवलेलं आहे. तर रेसिपी नक्की बघा शेवटपर्यंत. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with ojaswi मध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत मऊ लुसलुशीत अशी इडलीची रेसिपी. आज आपण बघणार आहोत इडलीची रेसिपी. हिवाळा सुरू आहे आणि आपलं पीठ फुगत नाही. बऱ्याचदा आपलं इडलीचं पीठ फुगत नाही किंवा ते हिवाळा असल्यामुळे त्याला फुलायला अशी वातावरण बाहेरचं अनुकूल नसतं, त्यामुळे आपण इडली व्यवस्थित होत नाही आपली, ती मस्त फुगत नाही किंवा लुसलुशीत होत नाही. तर या सर्व टिप्स मी आज तुम्हाला आज व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर इथे आपण घेतलं आहे या वाटीने मोजून आपण इथे 4 वाटी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, जुना तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो जुन्या तांदूळाचाच वापर करायचा आहे. आणि त्याच वाटीने मी इथे घेतलेली आहे 1 वाटी उडदाची डाळ आणि इथे लागणार आहे आपल्याला 2 चमचे मेथी दाणे. तर आता आपण हे सर्व स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊयात. आता आपण तांदूळ छान धुवून घेऊयात. 2 ते 3 पाण्याने असे छान तांदूळ आपण धुवून घेणार आहोत. उडदाची डाळ घेतलेली आहे आपण इथे 1 वाटी. तर उडदाची डाळ पण आपण छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. याच्यावरती थोडीशी धूळ वगैरे असते तर सर्व छान धुवून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होतं, आपल्या इडलीला छान पांढरा शुभ्र असा रंग येतो, कुठे काळपट अशी आपली इडली दिसत नाही. त्यामुळे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे सर्व. आपण आता तांदूळ छान धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे 5 ते 6 तासासाठी छान भिजत ठेवणार आहोत. डाळ आणि तांदूळ आपण छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण हे 5 ते 6 तासासाठी छान भिजत ठेवणार आहोत. मेथी दाण्यामध्ये सुद्धा आपण पाणी टाकून ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे सर्व 6 ते 7 हे कमीत कमी भिजलं पाहिजे. आणि आपण 6 ते 7 तासानंतर हे छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आपली इडली एकदम छान फुलणार आहे. याच्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत, ज्याने आपला हिवाळा असला तरी आपलं पीठ छान फर्मेंट होणार आहे आणि आपली इडली छान मऊ लुसलुशीत अशी होणार आहे.
तर आता आपण हे 5 ते 6 तासासाठी छान भिजवून घेऊया. उन्हाळा असला की आपलं इडलीचं पीठ खूप फुलून येतं, पण हिवाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम सर्वांनाच येतो. त्यामुळे आपण हे डाळ आणि तांदूळ एका दमट ठिकाणी छान ठेवणार आहोत. असं झाकून ठेवायचं आहे सर्व आणि आपण हे छान आता भिजवून देऊया 5 ते 6 तासांसाठी. पोहे घेतलेले आहेत आपण इथे अर्धी वाटी आणि आता आपण हे छान भिजवून घेणार आहोत. पोह्यामुळे आपली इडली हलकी फुलकी होण्यास मदत होते. तर आपण हे पोहे असे छान 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत आणि हे पण आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता मी थोडे थोडे करून तांदूळ छान मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेणार आहेत. असा चमचा घ्यायचा ज्याच्याने हात सारखे सारखे भरत नाहीत आणि आपण आता हे छान मिक्सरवरती दळून घेणार आहोत. अगदी रवाळ असं ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं आता आपण दळणार आहोत ते. डाळ पण आपण इथे छान दळून घेतलेली आहे आणि ह्याच मिश्रणामध्ये ही डाळ पण मी काढून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व हे मिक्स करायचं आहे. शेवटची बॅच जी आपण तांदूळ दळणार आहोत त्याच्यामध्येच आपल्याला हे भिजवलेले मेथीदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि या तांदळासोबतच आपण हे मेथीदाणेही वाटून घेणार आहोत. वेगळं असं वाटण्याची गरज नाही, तांदळामध्येच तुम्ही वाटून घेऊ शकता. अशा पद्धतीने आपण हे पीठ दळून घेणार आहोत. अशी पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपण हे पीठ एका खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याला फुलायला जागा भेटेल. अशा पद्धतीचं आपण पीठ दळून घेतो आहोत सगळं. हे बघू शकता तुम्ही याचा टेक्स्चर कसं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला टेक्स्चर ठेवायचं आहे. खूप रवाळही नाही आणि खूप पातळही नाही, असं मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व तांदूळ इथे दळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं पीठ इथे किती छान फुललेलं आहे. बघा किती छान आपलं इथं पीठ बनवून तयार झालेलं आहे. हिवाळा आहे तरीही आपलं पीठ अगदी छान असं फुललेलं आहे. तर इथे आपण दोन्ही भांड्यांमध्ये इडलीचं बॅटर असं छानपैकी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण याला स्टीम देणार आहोत. तर इथे मी आप्पे पात्रामध्ये, इडली पात्रामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही पाणी छान उकळलेलं आहे. महत्त्वाची टीप, इडली करण्याच्या आधी पाणी जे ठेवलेलं आहे तुम्ही उकळण्यासाठी ते छान उकळलेलं असावं. जर पाणी थंड असेल आणि तुम्ही लगेच जर इडली जर ठेवायला गेला तर तुमची इडली फुगणार नाही व्यवस्थित. अशा पद्धतीने आपण हे सर्व दोन्ही भांडे ठेवून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपण इडली छान ही इडली भांड्यामध्ये ठेवून घेतलेली आहे आणि आता आपण याला 10 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपली इडली आता दुप्पट तिप्पट फुलणार आहे. आता आपण याला 10 मिनिटांसाठी वाफ देऊन घेऊयात. 10 मिनिट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आपण इडली चेक करूया आपली. वाव, बघू शकता तुम्ही आपल्या इडली किती छान फुगलेल्या आहेत, किती छान ह्या स्टीम झालेल्या आहेत. आणि आता आपण ह्या इडली 10 मिनिट थंड करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतरच आपण हे डिमोल्ड करणार आहोत. लगेचच काढायची घाई करायची नाही, कारण की इडली जर गरम असताना जर तुम्ही काढली तर ही व्यवस्थित निघणार नाही, चिकट चिकट होईल. तर त्यामुळे 10 मिनिटं आपण याला थंड होऊन देणार आहोत आणि त्यानंतरच आपण हे सर्व इडली काढून घेणार आहोत. तर मी ते 10 मिनिटांसाठी थंड करून घेते. 5 ते 10 मिनिट झालेले आहे. आपण इडली छान थंड करून घेतलेली आहे आणि आता आपण ही अशी चाकूच्या साहाय्याने किंवा चमचा असतो त्याच्या बॅक साईडने आपण अशी इडली काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती इझिली आपली ही इडली निघाली आहे आणि त्याला जाळी पण किती छान पडलेली आहे. ही आतपर्यंत किती मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान आपली ही इडली बनवून तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व इडली आता इथे काढून घेत आहे. बघू शकता तुम्ही किती इझिली आपली ही इडली निघत आहे. आता इडली बनवणं अगदी सोपं झालेलं आहे. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, आपलं पीठ हे फुगणारच आणि इडली ही आपली छान इथे बनवून तयार होणार आहे. तुम्ही बघू शकता मी आता सर्व इडली इथे काढून घेत आहे. दिलेल्या ट्रिक आणि सर्व व्यवस्थित फॉलो केलं तर तुमची इडली अगदी परफेक्टच आता बनणार आहे. तर सर्व मी तुम्हाला मेजरिंग सांगितलेलं आहे कसं बनवायचं काय, तर त्या टिप्स नक्की फॉलो करून तुम्ही आता इडली बनवू शकता. हे बघा किती इझिली आपल्या सर्व इथं इडल्या निघालेल्या आहेत आणि कुठेही भांड्याला आपली इडली चिकटलेली नाहीये. अगदी इझिली ही इडली निघतीये. बघू शकता तुम्ही आपली इडली किती छान इथे बनवून तयार झालेली आहे. हे बघा किती मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आपली इडली इथे बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता तुम्ही आपली इडली इथे किती छान बनवून तयार झालेली आहे. आपण या पिठामध्ये तांदूळ, डाळी, उडदाची डाळ, पोहे, मेथ्या टाकल्यामुळे आपली इडली अगदी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे. कुठेही बसकी वगैरे अशी झालेली नाही. तुम्ही बघू शकता किती छान आपली मऊसूत अशी इथे इडली बनवून तयार झालेली आहे. याला क्रॅक्स गेलेले आहेत, इडलीला आपल्या क्रॅक्स गेलेले आहेत. याचाच अर्थ आपली इडली अगदी परफेक्ट अशी बनवून तयार झालेली आहे. तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपले रेसिपीज रोज नवनवीन मी तुमच्यासाठी रेसिपीज घेऊन येत आहे, तर रेसिपीजला आपल्या तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. आणि ही इडली तुम्ही चटणीसोबत वगैरे खाऊ शकता किंवा सांबारसोबत सुद्धा खाऊ शकता. तर रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा.